राहुल गांधी यांनी पक्षाचा वचननामा घोषित तर केला, मात्र त्यात अक्षम्य अशा चुका झालेल्या आहेत. त्यामुळे समाज माध्यमांवर या ऐतिहासिक वचननाम्याची खिल्ली उडवली. शिवाय इंग्राजळलेल्या काँग्रेस पक्षाला अनेक टोमणे सुद्धा हाणले जात आहेत. काँग्रेसनं गुगल ट्रान्सलेटचा वापर करून वचननामा तयार केला का, अशी टीका आता केली जाते.
काँग्रेस पक्षानं आपल्या वचननाम्याच्या माध्यमातून काही ऐतिहासिक घोषणा केल्या, मात्र एकूणच वचननाम्यात व्याकरणाच्या आणि भाषांतराच्या अनेक चुका दिसत आहेत. शिवाय या वचननाम्यातील अनेक मुद्दे खोट्या गोष्टींवर आधारित असल्याची टीकाही विरोधकांनी केली आहे. यात आपण पाहू शकतो की अर्थशास्त्रीय, उद्यमी अशा शब्दांमध्ये चुका दिसतात.
जाहीरनाम्यात त्यांनी सांगितलं, आमचं सरकार जर आलं आम्ही घाटीतला तणाव कमी करण्याकरता तिथलं सैन्य कमी करू आणि सैन्याला जे विशेष अधिकार दिले आहेत ते अधिकार काढून टाकू. काय अधिकार आहेत सैन्याला? विशेष अधिकार काय आहेत सैन्याला? विशेष अधिकार त्या घाटीमध्ये आतंकवाद्यांवर कारवाई करण्याचे अधिकार आहेत. आता मला सांगा, आतंकवाद्यांवर कारवाई करण्याचे सैन्याचे अधिकार काढून घेतले, हा देश सुरक्षित राहील?
या चुका झालेल्या असल्या तरी त्या मुद्दाम हेतुपूर्वक विरोधकांकडून पसरवल्या जात आहेत असा आरोप काँग्रेसचे भाई जगताप यांनी केला.
कुणी बनवलंय, काय बनवलंय यापेक्षा त्या जाहीरनाम्यामध्ये ह्या देशाच्या सगळ्या घटकांना सामावून घेण्यात आलेलं आहे. हे जर त्यांना दिसत नसेल मोदी भक्तांना आणि स्वतः मोदींना सुद्धा, तर मग हे देशाचं दुर्दैव आहे, राज्याचं दुर्दैव आहे. त्यामुळे कुणी बनवला, तुमचं सगळा सोशल मीडिया कुठून चालतो, कसा चालतो, हाही जगभरांना माहिती आहे.
खरं तर वचननामा म्हणजे त्या पक्षानं दिलेला शब्द असतो, पक्षाची ती भूमिका असते. मात्र अशा जर का गंभीर चुका होत असतील तर जनतेनं कसा नेत्यांच्या आश्वासनांवर विश्वास ठेवायचा? Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.